पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सर्वांना माझा नमस्कार. विद्यार्थ्यांना काय हॅलो, आवाज कुठे गेला? बर सर, गेली 16 ते 17 वर्ष आपण क्लासेस घेतोय आणि 17 वर्षाची माझी परंपरा माझ्या विद्यार्थ्यांनी अखंडित ठेवली. यावर्षी पण माझ्या क्लासचा निकाल 100%. 17 वर्षाची परंपरा त्या विद्यार्थ्यांनी.
SSC बोर्डात उत्तीर्ण झालेल्या GC square क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा माननीय ऋतुराज पाटील यांच्या शुभहस्ते सत्कार, सन्मानचिन्ह देऊन केला गौरव. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की SSC बोर्डाच्या परीक्षेत GC square Gupta's coaching क्लासेसचा निकाल 100% लागला असून सर्वच विद्यार्थी चांगल्या मार्क्सने पास झाले आहेत. अचूक मार्गदर्शन, उजळणी, वैयक्तिक लक्ष यामुळे गुप्ताज कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी SSC परीक्षेत चांगले यश संपादन केले आहे. त्यांचा गुणगौरव व्हावा यासाठी क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गुलाबराव मेमोरियल ट्रस्टचे विश्वस्त माननीय श्री ऋतुराज पाटील सर यांना निमंत्रित करण्यात आले होते. ऋतुराज पाटील यांच्या शुभ हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून सन्मानचिन्ह देण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना ऋतुराज पाटील यांनी मार्गदर्शन केले. 11वी आणि 12वीमध्ये प्रवेश घेत असताना विद्यार्थ्यांनी आपले लक्ष वेधत ध्येय डोळ्यासमोर ठेवून प्रवेश निश्चित केला पाहिजे आणि आपल्या करिअरची निवड केली पाहिजे याबद्दल अचूक मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर इतर क्षेत्रामध्ये, खेळामध्ये आपले कौशल्यही दाखवले पाहिजे असे यावेळी ऋतुराज पाटील म्हणाले. GC स्क्वेअरचे संस्थापक कृष्णा गुप्ता सर व क्लासेसचे शिक्षक यांनी अल्प कालावधीत चांगल्या प्रतीचे उत्तम शिक्षण विद्यार्थ्यांना दिले, त्याबद्दल त्यांचेही कौतुक करण्यात आले. GC square notes प्रकाशन यावेळी ऋतुराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांची पूर्वतयारी उत्तम व्हावी, अभ्यासक्रम सोपा व सुलभ वाटावा यासाठी त्यांना मोफत मार्गदर्शन, पुस्तके वाटप करण्यात आले. Marathi science Krishna sir, English आणि social study Avadhoot Kamble sir, Marathi Hindi Irappa Koli sir तर प्रायमरी सेक्शन हे सीमा माळी यांच्या वतीने उत्तम शिक्षण व मार्गदर्शन देण्यात आले. कृष्णा गुप्ता सर यांच्या मातोश्री राकेश तामगावे स्टाफ, अश्विनी कांबळे इत्यादी उपस्थित होते. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.
सर्वप्रथम सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना जे इथं पास झालेले आहेत चांगल्या मार्क्सनी, तिसरे तर त्या निकालाच्या संदर्भात सगळ्यांनी जो वर्षभर आपण कष्ट घेतो त्या कष्टामध्ये व्यक्तिगत जेवढे विद्यार्थ्यांचं तुमचं तर त्यामध्ये महत्त्वाचा रोल आहेच, कारण का तुम्हीच त्या समोर जात असता. त्याचबरोबर तुमचे पालक, आजूबाजूचे शिक्षक आणि मेन म्हणजे जे खरं आपल्याला मेंटॉर म्हणतो, कोचिंग, जे मेन कोचिंग आपल्याला रूटवरती ठेवण्याचं काम करतात ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके कृष्णा गुप्ता सर. यांच्यासाठी सर्वांना आणखी एकदा आपल्याला माहिती आहे, हा जो काळ आहे येणारा, जो आत्ताचा तुमचा दहावीचा काळ असतो, तो 17-18 इयर्स, बरेच जण माझ्या मते 17, 18, 16, 17, 18चं वयाचे आहे, बरोबर आहे? हा खूप महत्त्वाचा आयुष्यातला एक डिसिजन पॉईंट म्हणतो आपण. तर इथं किती जण दहावीला आहेत, जरा हात वरती करा. दहावी झाली आता, पण एक्झाम दिली, हा एक्झाम दिली आणि दहावीला, नववीला किती जण, दहावीला किती गेलेत आता जाणार आहे?
आता जे दहावीला आपल्या क्लासचे आहेत सगळे.
दहावीची बॅच हा सगळे आहेत, बरोबर? आणि इकडं माझ्या मते इकडं उजवीकडं आपले पेरेंट्स बसले, बरोबर? तर डिसिजन पॉईंट बऱ्याच जणांना माहिती नाही. बऱ्याचशा वेगवेगळ्या देशांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर डिसिजन पॉईंटला खूप महत्त्व आहे. डिसिजन पॉईंट ह्याचा अर्थ आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कोणतं करिअर, कोणतं डायरेक्शन आणि what you want to achieve, not only coming 2 years or 3 years, but in life, that decision point is between the age between 16, 17 and 18. तुम्ही म्हणाल का, याच्यावरती रिसर्च झालाय. ॲडोलसंट एज, जर इथं कोणी चाइल्ड सायकोलॉजी केली असेल, बऱ्याच वेळा B.Ed D.Ed तो विषय असतो. चाइल्ड सायकोलॉजीमध्ये 16, 17, 18, तुम्ही जगातले सगळ्यात जर यशस्वी लोक बघितला, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी सुरुवात केली हो? वयाच्या 16व्या वर्षी. 16व्या वर्षी आपल्याला हिस्ट्री वाचली आहे सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी करिअर बांधलं, म्हणजे तेव्हा तोरणा किल्ला जिंकला वयाच्या 16व्या वर्षी. स्पोर्ट्सचं उदाहरण घ्या, सचिन तेंडुलकर कधी चालू केलं त्यांनी हो करिअर? वयाच्या 16व्या वर्षी. पहिल्याच तेव्हा इंटरनॅशनल प्लेअरला गेलं ते. त्याचबरोबर जे वेगवेगळे कलाकार असतील, स्पोर्ट्स पर्सन्स असतील, बरेचसे जे काही IIT आणि IIMs, मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, जे आज गुगलमध्ये गुगलचे जे आपले सुंदर पिचाई सर असतील, मोठमोठे आपले जे सगळे CEOज आहेत IT company, automobile कंपनीचे, यांनी 16, 17, 18 वर्षावेळी सर IITची क्रॅक केली होती, जी ऑल इंडिया एंट्रन्स एक्झाम असती. म्हणून त्यांना IIT IIMsला ॲडमिशन मिळाले दहावी बारावी नंतर. आणि त्या त्या जोरावरती ते आज त्यांनी तो तिथे एम बघितला, म्हणून ते आज सर्वोच्च पदावर आहेत, जगाच्या सर्वोच्च पदावर आहेत. मी काय म्हणतो लक्षात घ्या, कोण आहेत? मी आपले इंडियन, आपले भारतीय आहेत. आज तुम्ही टेक्नॉलॉजी क्षेत्रात गेला तर sir, we are the most leading in technology, information technology we are the leading. ऑटोमोबाईलमध्ये देखील, इव्हन आपली इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी जर नसेल तर हायेस्ट ऑटोमोबाईल प्रोडक्शन, आज टू व्हीलर सगळ्यात जगात कुठं होतात? हायेस्ट टू व्हीलर्स इंडियामध्ये, हायेस्ट थ्री व्हीलर्स इंडियामध्ये, हायेस्ट कॉम्प्युटर सेलिंग इंडियामध्ये, हायेस्ट मोबाईल फोन्स कुठं विकले जातात? इंडियामध्ये.
म्हणजे हे सगळं टेक्नॉलॉजी ड्रिव्हन इंडियाचं एक ग्रोथ इंजिन आहे. तर मला तुम्हाला ह्यामध्ये सांगायचं आहे, इथं जेवढे विद्यार्थी बसले आहेत, आज तुम्ही इथं बसलेला आहात, तर तुम्हाला येत्या, मी म्हणत नाही हा डिसिजन खूप अवघड असतो, पण येणाऱ्या एक महिन्यामध्ये सर तुम्ही त्यासाठी आपल्याकडे त्या मोबाईल होते का हो? आपल्याला इन्फॉर्मेशन होती का? आपण कुणाला तरी विचारायचो हे नाही. आज ह्यांच्याकडे इन्फॉर्मेशन आहे, आज ह्यांच्याकडे माहिती आहे, पण that is not enough. Guidance, त्यांना योग्य गायडन्स आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांची लायकिंग, तुमची इंटरेस्ट कुठं आहे. सगळ्यात अवघड गोष्ट कुठल्या माहिती का? आपला इंटरेस्ट कशात आहे हे ओळखणं. आपल्याला वाटतं मला मला इंटरेस्ट माहिती आहे, तसं नसतं. खरंच यांना टेक्नॉलॉजी आवडते, खरंच यांना आर्ट्स, लिबरल आर्ट्स आवडतात का, ह्यांना मेकॅनिकली गोष्टी आवडतात, टेक्निकल आवडतात का, त्यांना कुठल्या तरी एखाद्या ह्याच्यामधल्या आर्टिस्टिक व्ह्यूमध्ये आहेत, त्यांच्या ह्याच्यामधला व्ह्यू. त्यासाठी सर शास्त्रोक्त सायंटिफिक we have आपल्याकडं टेस्ट अनालिसिस असेसमेंट सिस्टीम्स आहेत. तर आता आपण दोन ठिकाणी चालू करतोय. एक सांगलीमध्ये आम्ही आता जो एक कन्सेप्ट आणायला लागलोय की ग्लोबल एज्युकेशन. आज आपण लोकल लेवलला आहे, मिरज सांगली कुठं आहे? लोकल लेवलला आहे. आणि आपल्याला जर ग्लोबल ह्या जागतिक ह्याच्यामध्ये जर आपल्याला अलाईन व्हायचं असेल, असाईन व्हायचं असेल, तर आपल्याला लोकल टू ग्लोबल विचार करावा लागेल. आणि ह्यासाठी इथं जे बसलेले विद्यार्थी आहेत आणि इथं बसलेले शिक्षक आहेत, शिक्षक असतील, इथले स्टाफ असतील किंवा इथले पेरेंट्स असतील, यांना सगळ्यांना हा डिसिजन एकटा घेऊ शकत नाहीत ते. आपल्याला काय वाटतंय, तुम्ही तुमचं डिसिजन घ्या, किंवा बऱ्याचदा असं होतं की पालक त्यांचा डिसिजन त्यांच्यावर लादतात. असं न करता किंवा शिक्षक, सगळ्यात महत्त्वाचं आहे की कलेक्टिव्ह डिसिजन घेणं. मी तुम्हाला परत डिसिजन पॉईंटवरती म्हणतो, कलेक्टिव्ह डिसिजन घेणं म्हणजे काय? ह्यांची आवड, पालकांची अपेक्षा आणि जे शिक्षक असतात यांना शिकवलेली, त्यांना माहीत असतात की यांची गती कशात आहे. एखाद्या मॅथमॅटिक्समध्ये आहे, एखाद्या लँग्वेजमध्ये आहे किंवा एखाद्या सायंटिफिक ह्याच्यामध्ये आहे किंवा आणखीन कुठल्या ह्याच्यात. तर या तिघांनी जेव्हा डिसिजन घेतला ना, तो डिसिजन योग्य असतो. त्याचा तिन्हींचा मीन, आता सर मॅथ्स शिकवतात, सर मीन काढावं लागतो. करिअरचा इंटरेस्ट, त्यांची लायकिंग्स, त्यांची टेक्निकल स्किल्स आणि पेरेंट्स एक्सपेक्टेशन्स, मग त्याचा मिड पॉईंट येतो. हा मिड पॉईंट येणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला काय होतंय, बऱ्याच वेळा बघतो हे एक डिसिजन घेत असतात, तुम्ही एक डिसिजन घेत असतात, त्याच्यावरती एक मत होत नाही. बऱ्याच वेळ होतं की नाही असं? तुम्हाला वाटतं की सायन्सला जावं, तुम्हाला वाटतं सायन्सला जाऊन नंतर कम्प्युटर यायचे, पण ते सायन्स का ते त्यांना समजून सांगावं लागेल. किंवा हे जर म्हटले की मला आर्ट्सला जायचे आणि हे म्हटले नाही नाही आर्ट्सला नाही जायचं, तुम्ही कॉमर्सला जायचं, तर ते आर्ट्स का म्हणतात हे पण समजून घ्या ना.
मला काय म्हणायचं लक्षात आलं? आणि ह्या म्हणजे त्याच्यातले एक डिसिजन मेकर्समधले आपण एक त्याला हे म्हणतो कन्सोर्शिया किंवा एक ग्रुप म्हणतो. त्या ग्रुपमधले महत्त्वाचे असतात की इथले शिकवलेले शिक्षक, इव्हन शाळेतले शिक्षक. तुम्ही शाळेतल्या शिक्षकांना जाऊन भेटा, ते समजा जरी भेटले तर त्यांच्या टायमिंग नंतर तो विद्यार्थी का ते विद्यार्थी कशामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवतात. तर काही काही वेळा फक्त मॅथमॅटिक्स चांगला आहे म्हणून ते इंजिनिअरिंगला जातात असं नाही आहे. मॅथमॅटिक्सचा किंवा फक्त ड्रॉइंग चांगला असेल म्हणून आपल्याला काय वाटतं की तो आर्टिस्ट होईल असं नाही आहे. ड्रॉइंग चांगला असेल तर तो चांगला आर्किटेक्ट किंवा ती आर्किटेक्ट पण होऊ शकते. मला काय म्हणायचं लक्षात आलं? आपल्याला काय वाटतं, बरेच वेळा पालक काय करतात, ड्रॉइंग चांगला आहे, तू काय आर्ट्स करणार आहेस का? होतं का ना असं? साहजिक आहे, होतं की नाही? आर्ट्स म्हणजे ड्रॉइंग नाही आहे, ड्रॉइंग म्हणजे आर्किटेक्ट आहे. जर जगामध्ये टॉप लोक बघितले, टॉप देश बघितले तर त्या टॉप देशांमध्ये सगळ्यात सर्वोच्च जर कॉन्ट्रीब्युशन कोणाचं असेल तर सर आर्किटेक्टचं आहे. देशाचं एक आर्किटेक्ट प्लॅनिंग असतं. युरोपमध्ये तुम्ही गेला तर एक आर्किटेक्ट प्लॅनिंग आहे, USमध्ये आहे. मी आता बाहेर जवळजवळ सर मी 7-8 देश फिरलेलो आहे. माझं स्वतःचं एज्युकेशन इंग्लंडमध्ये झालं आहे. मी दुबईला होतो, मी आत्ताच युनायटेड नेशन्सच्या कॉन्फरन्सला जाऊन आलो आहे. तर सांगण्याचा उद्देश काय आहे की आपल्याला लोकल टू ग्लोबल जगामध्ये पण काय चाललंय, आपल्याला ह्या बॉक्समध्ये राहून उपयोग नाही आहे, त्या बॉक्सच्या बाहेर देखील करायचं आहे. पण त्यासाठी ब्लाइंड डिसिजन घेऊ नका. नुसतंच कोणतरी सांगतंय, कोणतरी शेजारचं सांगतोय, कोणतरी रिलेटिव्ह सांगतोय, कोणतरी तुमचे मित्र सांगतायत, मैत्रीण सांगताय म्हणून डिसिजन घेऊ नका. मी तुम्हाला काय म्हणतोय नीट ऐका. एक्सपेक्टेशन्स आणि ह्या दोघांचं मेन म्हणजे इथं जे स्टाफ आहे इथले, आणि तो डिसिजन घेऊन मग तुम्ही डिसिजन द्या की मला आर्ट्सला जायचं आहे, मला कॉमर्सला जायचं आहे का सायन्सला जायचं आहे. आणि तो डिसिजन जो तुम्ही घेणार आहे तो that is will be your life time. असं नाही आहे की तुम्ही परत रिव्हर्स करणार आहे का 2 वर्षांनी, 3 वर्षांनी. आपण काय म्हणतो, परत काही काही वेळा सायन्स घेतात, मग परत मला सायन्स जमलं नाही, परत आपण कॉमर्सला किंवा याला जातो. मुलांचे पण टाईम, एनर्जी आणि मनी वाया, म्हणजे यांची टाईम वाया, एनर्जी वाया आणि पेरेंट्सची काय वाया, मनी वाया, पैसे वाया, बरोबर आहे की नाही? मग ह्यासाठी तुम्ही एक महिना, पुढचा एक महिना यांना थोडा दिवस, एक आठवडा एन्जॉय करू दे त्यांनी. आपण प्रेशर घातलेलं असतं त्यांना, टेन्थ असतं, टीचर्सचं प्रेशर असतं. आम्ही माहिती आहे, आम्ही स्कूल चालवतोय गेले 20-25 वर्ष, 30 वर्ष, काय प्रेशर असतं टेन्थच्या स्टुडंटला, ट्वेल्थच्या स्टुडंटला, आपण सगळ्यांना माहिती आहे. त्यांना एक आठवडा जाऊ दे, त्यांचं त्यांना थोडंसं कुठंतरी हे होण्याचं होऊ दे, पण ते झाल्यानंतर परत फोकस होणं फार महत्त्वाचं आहे. आणि that focus is going to decide your career, that focus is going to decide your family's direction. तुमचं नाही आहे फक्त, तुमच्या फॅमिलीचं जे एक्सपेक्टेशन आहे, पालकांचं जे एक्सपेक्टेशन आहे, ते देखील ह्या मुलांच्याकडं असं ओझं म्हणून दाखवायचं नाही त्यांना. एक त्यांच्या नॅचरल फ्लोमध्ये त्यांची जी आवड आहे, त्यांना जी गती आहे, त्यांचा जो इंटरेस्ट आहे तो जर घातला तर ते दोघांचा आणि सगळ्या या टीचरचा समन्वय जर साधला तर मला वाटते की आपण एक चांगलं भवितव्य, चांगलं करिअर, आणि फक्त करिअर म्हणजे फक्त आपल्याला पैसा आहे का हो? नाही, तर एज्युकेशन विथ डिग्निटी आणि विथ रिस्पॉन्सिबिलिटी हे फार महत्त्वाचे आहे. बऱ्याच वेळा असं दिसतं सर, आता आहे उदाहरण, मुंबईत चित्र निर्माण, सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं आणि बाहेरच स्थायिक व्हायचं, झाले की नाही? झाले की नाही? तो देखील ट्रेंड चुकीचा आहे. मी म्हणतोय आपल्याला we have a role and responsibility of family, we have a role and responsibility of our nation, भले वेगवेगळ्या ह्याच्यात असेल तर तो देखील त्यांना सांगणं गरजेचं आहे. आज ग्लोबल विलेज झालेला आहे, फक्त तुम्ही तिकडे गेल्या म्हणून करिअर चांगलं होणार आहे का नाही, तर दोन्हीचं तुम्हाला माहिती पाहिजे. फक्त इथं राहिल्यानंतर पण उपयोग नाही आणि तिकडं फक्त राहून उपयोग नाही. तुम्हाला दोन्हीचा समन्वय साधावा लागेल. इंडियामध्ये येणाऱ्या 20-30 वर्षामध्ये प्रचंड ऑपॉर्च्युनिटीज येणार आहेत. We are the highest जो डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणतो आपल्याला, त्याचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही आहे. We are the highest population in the world, but तो डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय, आपण जसं शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करतो ना, तसं हे शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करण्याचा विषय. तर तुम्हाला जास्त सांगा असं नाही, मला फक्त दोघा तिघांचा एक जरा समन्वय साधायचा होता. मी त्यावेळी देखील समजा तुम्हाला नक्की कशामध्ये इंटरेस्ट आहे, कसं आहे, तर त्यासाठी आपण एक डायरेक्शन करू. सांगलीमध्ये आपण एक लवकरच 7 जूनला आम्ही ग्लोबल एज्युकेशन कन्सल्टन्सी म्हणून चालू करतोय की त्यामध्ये एक्सक्लुझिव्हली ग्लोबल म्हणजे अब्रॉड एज्युकेशनसाठी जे काही लागतं, जे टेस्ट असतात, एंट्रन्स असतात, 12वी नंतरचे कोर्सेस आहेत, ग्रॅज्युएशन नंतरचे कोर्सेस आहेत, तुमचे पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर कोर्सेस आहेत, तर तो विश्रामबागमध्ये आम्ही आता ऑफिस चालू करतोय. तर त्याच्यामध्ये देखील आम्ही तिथं अगदी इन डेप्थ ॲनालिसिस, त्यांचे ॲप्टिट्यूड टेस्ट घेणार आहोत, त्यांना 1 to 1 counselling करणार आहे, पेरेंट्स काउन्सिलिंग करणार आहे. तो देखील आपण उपक्रम चालू करतोय. केम्ब्रिजमध्ये देखील आफ्टर 10thचं आपल्याला काउन्सिलिंग फ्रीमध्ये चालू आहे की तुम्हाला ज्यावेळी समजा IIT आणि मेडिकल अकॅडमी ज्यावेळी करायची असेल तर त्यासाठी केम्ब्रिज IIT medical अकॅडमीमध्ये फ्री काउन्सिलिंगचा सध्या हे आहे. तुम्हाला तिथं जर जायचं असेल तुम्ही तिथं जाऊन खाली अकॅडमीचं ऑफिस आहे CBSE बिल्डिंगला, तिथं जाऊन तुम्ही अप्रोच होऊ शकता. योग्य कॉलेज, योग्य डायरेक्शन आणि योग्य डिसिजन्स हे तुमच्या यशाचं रहस्य असतं. आणि प्लीज विद्यार्थ्यांना इकडं लक्ष द्या सगळ्यांनी, प्लीज फक्त तुमचे मैत्रीण किंवा तुमचा मित्र जे कोण तुमचे कलिग्स असतील ते करिअर चूज करतात म्हणून तुम्ही करू नका. प्लीज हातवरती करा सगळे. तसं करणार आहे? करू नका. काय होतंय?
मी गुप्ता सरांना खरोखर धन्यवाद देते. त्यांनी आमच्या मुलाला, आमच्या सर्व मुलांना खूप गायडन्स केला, त्याबद्दल त्यांचे उपकार मानते. आणि विशेष रीतीने त्यांनी दिवस दिवस त्यांचा अभ्यास घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.